आला महाराष्ट्री असा आदेश भगवान श्री चक्रधर नी, आपल्या या महाराष्ट्र आपल्या भूमीत दिला त्र्यंबकेश्वर नाशिक हे तर पवित्र भूमी आहे या भूमीतील डोंगर नद्या कुंड रामप्रभूंच्या पदस्पर्शानं पवित्र झाले आहेत बाराव्या शतकात गोदावरीच्या काठी महानुभाव पंथाचे आद्य प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी आपलं परिभ्रमण करू लागले स्वामी श्री चक्रधर हे पूर्वाश्रमीचे हरिपाल देव द्वारावतीचे योगीराज श्री चांगदेव राऊळ यांनी हरिपाल देवाच्या शरीरात योग सामर्थ्यान प्रवेश केला तेच हरिपाल देव या महाराष्ट्र भूमीत वावरू लागले विदर्भातील रिद्धपूर या गावी सिद्ध पुरुष श्री भगवान गोविंद प्रभूंचं त्यांना दर्शन घडलं भगवान श्री गोविंद प्रभूंनी या तेजस्वी युवकाकडे पाहून चक्रेया होई म्हणे म्हणून त्यांचं चक्रधर नाव ठेवलं श्री चक्रधर स्वामींनी श्री गोविंद प्रभूंचं शिष्यत्व पत्करलं गोविंद प्रभूंचं उपास्य दैवत श्रीकृष्ण हेच महानुभाव पंथाचं उपास्य दैवत झालं भगवान श्रीकृष्ण हे वृद्धांचं लाड़क दैवत गाई वासरण गोपाल यात रमणारा खोडकर बालकृष्ण हा प्रत्येकाला आपलासा वाटतो स्वामी चक्रधर असेच लीला करीत भ्रमण करीत असत तरी अपार कण वाहेरी बालसुलभ दर्शन असा हा सिद्ध ज्ञानी महानुभाव लोकांच आराध्य दैवत झाला जो रंजल्या गांजल्यांची सेवा करतो करुणेनं त्यांना करतो, तोच अवतार देव दगडाची खोल घेऊन बसत नाही चक्रधर ज्ञानदेव एकनाथ अशा मानवी रूपाने परमेश्वर संचार करतो स्वामींनी अनाथ दुबळ्यांना जवळ केलं भेदभाव पाळले नाही धर्म सामान्य माणसाच्या आवाक्यात येईल अशा पद्धतीने आचरण केलं स्त्री ठाई आदि शक्ती तिची उपेक्षा थांबवलीच पाहिजे स्वामींनी स्त्रियांना आपल्या पंथात सामावून घेतलं श्रद्धा भक्ती मुक्तीच द्वार त्यांच्यासाठी खुलं केलं सांगा तुमचे काई जीव मग यात काई जिवलिया तुमचे अणुदेव राखिता आणि या ते काई अणुदेव राखिता ऐसे काई असे मागा गारगे मैत्री श्र्या झाली नसती ಮಹಾನುಭಾವಿ ಮೇ ಲಹಿತಿ ಆನಂದ ಸೋನೆ ಕೆಳೆ ಮಗ ಮನೋರೇಲಿ ಫಳೆ ಹಾತೆ ತೋಡಿ ಜತಿ एकमेका भेटल्या लोक जीवन सूक्ष्मतेन पाहिलं सुगम माय बोले परमेश्वरी ज्ञानाचा प्रसार केला वेद उपनिषद भगवद्गीता यातील गहन तत्वज्ञान बहुजनांसाठी सांगत आणि आचरत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हिंडत होते त्यांच्या या भ्रमंतीच्या दिनचर्येचं वर्णन माहिम भट्टाने लिहिलं तो ग्रंथ म्हणजे लीळा चरित्र लीळा चरित्र आद्य मराठी ग्रंथ ज्ञानेश्वरीच्याही आधी लिहिला गेला चक्रधर स्वामींच्या तेजस्वी स्फूर्ती घेऊन अनेक प्रतिभावंत संत लेखक मराठी भाषेला लाभले स्वामीजींची शिष्या महादंबा महाकवी नरेंद्र पंडित केशोबास भास्कर भट्ट बोरीकर इत्यादी महानुभाव पंथाच्या लेखकाने अनेक मौलिक साहित्याची निर्मिती केली आहे मराठी सारस्वताचं दालन महानुभाव पंथांनी संपन्न केलं स्वामींच्या लीळा चरित्रात स्वामींचं जे दर्शन घडतं त्यावरून स्वामींनी स्त्री पुरुष हा भेद सुद्धा नाहीसा करायचा प्रयत्न केला त्यांच्या दृष्टीनं सगळेच त्या चैतन्यमय ईश्वराचे होते त्यांच्या या लोकविलक्षण वर्तणुकीमुळे त्यांच्या संबंधित तत्कालीन राज्यकर्त्यांच्या मनात सुद्धा विकल्प आले प्रसंगी स्वामींना शारीरिक क्लेश सहन करावे लागले पण मागे राहिला तो पंथाचा जनसामान्याचा व्यापक स्नेहभाव उपास्य दैवतांची मनोमय आराधना ये देखले ते आठ बीजे थ नमस्कार की दे अपरिमित आकाश व्हा तो वार आणि नद्या कालात आहे मात्र कालाच्या ओघात साम्राज्य आली गेली दगडा मातीचे किल्ले मोडके अवशेष घेऊन ठिकठिकाणी दिसतात महानुभाव पंथाचं चैतन्य त्यांच्या उरल्या सुरल्या भग्न अवशेषात अजूनही तळपत आहे ते बालकृष्णासारखंच अपार आनंत आहेत जय जय चक्रणा गाहि दिशाला पावन खाली धरा ते निशाण अंबरी गर्जत संदेशा आठशते नव क्रांती घडली महाराष्ट्र देशा जय जय चक्रधरा जय जय चक्रधरा, जय जय चक्रधरा। खरा प्रेम मनी भूत मात्रां दया हृदय ठेवा अनित्य हा संसार मानवा प्रेम नित्य ठेवा श्री चक्रधर स्वामींनीच आपल्या अनुयायानं सांगितलं खोट्या देवता मोठ कर्मकांड भ्रामक समजुती यावर विश्वास ठेवू नका परम परमात्मा त्याची उपासना करा चैतन्याचा स्पर्श दैवी आभा होऊन अमर होतो